गुड इव्हनिंग मित्रांनो, आज आपण आहोत हरिओम बेंटेक्स ज्वेलरी अँड 1 ग्राम ज्वेलरी या दुकानामध्ये. प्रोफेसर प्रोफ्रा विष्णू खंडागळे यांनी हे दुकान या ठिकाणी टाकलेलं आहे. हे दुकान आहे वर्कशॉप कॉर्नर परिसरामध्ये, मोनिका लेडीज फिटनेस क्लबच्या बाजूला आणि HDFC बँकेच्या बाजूला. अतिशय सुंदर सुंदर अशा प्रकारच्या ज्वेलरी, मंगळसूत्र, वेगवेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी प्रशस्त आणि सुंदर अशा दुकानाची उभारणी या ठिकाणी महिलांना परवडेल अशा प्रकारचं त्यांनी सुरुवात केलेली आहे. खंडागळे साहेबांनी खूप मेहनतीतून, खूप कष्टातून त्यांनी हे दुकान उभं केलेलं आहे. बऱ्याच दिवसापासून या दुकानाच्या उद्घाटनाप्रसंगी मला यायचं होतं, परंतु कामाच्या व्यापामुळे थोडंसं मला उशीर झाला. परंतु अगदी विस्ताराने आपण अगोदर पाहून घेऊया, नंतर मग खंडागळे साहेबांना या दुकानाचे जे काही ऑनर आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करू की कशा प्रकारचे महिलांसाठीचे हे ज्वेलरी आहेत. डेकोरेशन खूप चांगलं त्यांनी केलेले आहे. वेगवेगळ्या प्रकारचं हे बेंटेक्स, वेगवेगळ्या प्रकारचे ज्वेलरी आहेत. हे खंडागळे साहेब आहेत. नमस्कार खंडागळे साहेब. काय संकल्पना होती तुमच्या मनामध्ये? हे दुकान टाकण्यामागे आपले काय उद्देश होते?
जवळपास मी 8 ते 10 वर्ष झालं या व्यवसायामध्ये आहे आणि परिपूर्ण माहिती केलेली आहे मी या व्यवसायाबद्दल. त्या उद्देशानं मी व्यवसाय टाकला.
बरं, आपल्याकडे महिलांसाठी हे कमी दरामध्ये महिलांना परवडेल अशा प्रकारचे कोणकोणते ज्वेलरी आपल्याकडे आहेत, दाखवू शकता का?
भरपूर आहेत माझ्याकडं. इमिटेशन ज्वेलरीमध्ये आहे, बेंटेक्समध्ये आहे, डायमंडमध्ये आहे, एडी स्टोनमध्ये आहे.
आता हे स्टोन आहेत का?
एडी स्टोनमध्ये आहे, 1 ग्रॅम. फॉर्मिंग पॉलिशमध्ये येतं. हे एडी स्टोन, अमेरिकन डायमंड म्हणतात एडी. आणि हे मोती पण आहेत 2 ग्रॅमचे, एकदम सोन्यासारखे हुबेहूब दिसणारे.
बर बर
त्याच्यामध्ये गोल साईजमध्ये येतील.
हे गोल साईज मध्ये पण हे भेटतील का आपल्याला?
हो.
बर बर
हे पेंडन आहे फॉर्मिंग.
काढून दाखवा.
मंगळसूत्र आहे.
आता हे मंगळसूत्र टाईप आहे का?
पेंडन म्हणतात त्याला.
अच्छा, जे सेंटर भागामध्ये असतो, मंगळसूत्राच्या मध्यभागी असतो, बरोबर.
हे मंगळसूत्र याला म्हणतात मंगळसूत्र, हे मंगळसूत्र.
अच्छा, हे मंगळसूत्र आणि हे पलीकडचं?
पेंडन म्हणतात.
बर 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 बर
दुसरीकडे याला मंगळसूत्रच म्हणतात दुसऱ्या राज्यात, फक्त आपल्या महाराष्ट्रामध्ये पेंडन म्हणतात.
अच्छा, बाकीच्या राज्यात बरं, ठीक ठीक.
याला मंगळसूत्र म्हणतात. 1 ग्रॅम मध्ये पण आहेत आपल्याकडे, एकदम बनवलेले आहे सोन्यासारखे, सोन्याला लाजमी काम आता. बघा.
क्या बात आहे. अगदी हुबेहूब म्हणजे सोन्यासारखंच दिसतंय हे सगळं.
हां हां 1 ग्रॅम. सोनं महाग झालेलं आहे. एक मंथ.
ते सर्वसामान्य गरीब मध्यमवर्गीय जे कुटुंबांना परवडणारं अशा प्रकारचं तुम्ही हे बनवलेलं आहे ना?
हां. हां हां
कारण सोनं आता लाखाच्या वर गेलेले आहे. लाख रुपये हे सामान्य घरगुती कुटुंबातले.
हां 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 मनी हे वगैरे बघा, मनी बघायची हे फिनिशिंग हे ते. मी स्वतः कारागीर आहे म्हणून बनवलेलं आहे.
बरं बरं बरं. तुम्ही स्वतः कारागीर असल्यामुळे हे बनवू शकले समजा.
हा, बनवून निघालो समजा. हे तुम्हाला कुठेच भेटणार नाही, नांदेडमध्ये नाही, कुठेच नाही भेटणार असे माझा मी स्वतःचा प्रॉडक्ट बनवला आहे की एक प्रकारचा समजा.
बरोबर. क्या बात आहे, क्या बात आहे. छान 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 छान, खूप छान.
त्याच्यामध्ये भरपूर क्वालिटी आहेत, हे दाखवत्या.
अजून याच्या व्यतिरिक्त काय आहे आपल्याकडे? इकडे काय काय ठेवलं?
भरपूर आहेत असे लेडीजचे हे येतं कॉन्सेप्टमध्ये, हे थोडं झूम करून घ्या, त्याच्यावरून घ्या.
काय? बर बर, अच्छा.
कानातले एकदम फॅन्सीमध्ये, न्यू डिझाईन.
हा, म्हणजे महिलातल्या कानातलं समजा ते
हां हां न्यू डिझाईन फॅन्सीमध्ये.
नवीन डिझाईन आलं. छान छान छान.
हां, भरपूर आहे त्याच्यामध्ये. हे 1 ग्रॅममध्ये फॉर्मिंग क्वालिटी, चेन पेंट आहे.
ही चेन आहेत का? बर
जेंट्स बी घालू शकता, लेडीज बी घालू शकता.
बर, म्हणजे हे कॉमन आहे समजा.
हां हां त्याच्यामध्ये
छान छान.
भरपूर डिझाईन आहेत. त्याच्यामध्ये आता स्टोनमध्ये आहेत, ग्लास स्टोन स्टोनमध्ये आहेत.
हा, स्टोन मध्ये काय ठेवलं? बर,
हां, भरपूर आहेत. एडी स्टोन आहेत, ग्लास स्टोन आहेत, दोन्ही पण आणि ग्लास स्टोन दोन्हीमध्ये.
हे एडी स्टोन आहे, लास्ट स्टोन. अच्छा,
ते मार्केट किंमत याची 700-800 रुपयापर्यंत विकतात.
बर.
300-350 रुपयापर्यंत माझ्याकडे मिळून जाते.
आपल्याकडे म्हणजे जवळपास अर्ध्या किमतीमध्येच भेटून जाईल.
हो हो 60 60 50 लाख.
क्या बात है, क्या बात, क्या बात है, क्या बात.
स्वतः फोटो आणायचा, घेऊन जायचा.
छान छान, खूप छान.
इकडे 1 ग्रॅम नेकलेस आहे.
1 ग्राम मध्ये अजून काय आहे आपल्याकडे?
1 gram necklace, 1 gram necklace, forming quality एकदम एडी स्टोन फॉर्मिंग प्लस एडी.
अच्छा अच्छा,
पहा कशी लुकिंग,
खूप खूप सुंदर दिसते, खूपच सुंदर आहे, जबरदस्त, एक नंबर.
एकदम सोन्याला लाजून. त्याच्यामध्ये हे रजवाडी आहेत. त्याची मार्केट किंमत 1200-1300 रुपये आहे. माझ्याकडे 700-800 रुपयापर्यंत भेटेल.
अच्छा, म्हणजे 1300 आणि 700 म्हणजे जवळपास तुमचे 50% सूट देतात तुम्ही.
हां हां मार्केटला विचार, माझे फोटो काढून यायचा, मार्केटला दाखवायचा, म्हणून घ्यायचा माझ्याकडे.
क्या बात है, क्या बात है. एवढा विश्वास तुम्ही देत आहात म्हणजे 100%च.
हां हां आता ह्या वस्तू फक्त 100-100 रुपयाला, 100 रुपये, 100 रुपये.
ओनली 100 रुपये. क्या बात,
हो, कोणाकडून दाखवून आणायची, माझ्याकडून फ्री घेऊन जायचं. 100ला जर कोणी दिली नांदेडमध्ये ही पाहिजे क्वालिटी, ही पाहिजे बरं, पूर्ण क्वालिटी ही.
क्या बात है. हा, चालेल.
ही पण 100ला.
बर,
100 रुपयाला.
बहुत बढिया, बहुत बढिया. 100ला कोणी देणार नाही मार्केटमध्ये.
हा, ज्वेलरी कोणी जर आणि दिली तर माझ्याकडून फ्री घेऊन जाईल.
क्या बात आहे, क्या बात आहे, बहुत बढिया, बहुत बढिया.
एवढं चॅलेंज सांगतो.
छान. म्हणजे ग्राहकांना परवडेल अशा प्रकारचं तुम्ही या ठिकाणी सुरुवात केलेली आहे.
हा, आपला उद्देश ते आहे ना.
हो ना, बिलकुल बिलकुल बिलकुल.
हा, आता हे लूटमारी करायला लोक केवढ्याला कोणी वस्तू केवढ्याची मार्केटमध्ये केवढ्याची वस्तू केवढ्याला विकायली.
नाही नाही नाही, त्याला काय अर्थ आहे, त्याला काय अर्थ नाही त्या गोष्टीला. नाही, ती कसं दुपटी तिपटी किमतीने. हे काय कानातले झुमके वगैरे आहेत का हे?
हा, मीनाकारी.
अच्छा, झुमके वगैरे पण आहेत. याच्या काही किमती हे सांगा बरं.
हे 20 रुपयापासून आहे, 20 रुपयापासून 100 रुपयात येईल.
अच्छा, पहा मित्रांनो, या ठिकाणी 20 रुपयापासून ते अच्छा, आपल्याकडे 20 रुपयापासून ते 100 रुपयापर्यंत.
आता हे 150-200 रुपयाला मार्केटमध्ये, इकडे 100 रुपयाला फक्त. हा, हे झुमके ना 100, 150, 200 रुपयाला येतात, 100 रुपयाला कोणतं बी घ्यायचं तुम्ही.
छान छान. हा, बरं बरं, क्या बात, क्या बात.
अजून भरपूर त्याच्यामध्ये माल आहे माझ्याकडे, पण आलं नाही.
हो, खूप छान. या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे हे ज्वेलरी आहे. तर या ज्वेलरीच्या माध्यमातून खास करून मध्यमवर्गीय महिलांसाठी आणि मुलींसाठी सुद्धा या ज्वेलरीचा जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे. हे दुकान आहे मोनिका लेडीज फिटनेस क्लब आणि HDFC bank workshop corner परिसरामध्ये जंगमवाडीच्या रस्त्यालाच आहे ही दुकान. आपण येऊ शकता, भेट देऊ शकता. खूप सुंदर सुंदर अशा प्रकारचे दागिने या ठिकाणी कमी किमतीमध्ये. त्यांचं म्हणणं असं आहे की मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर 1200-1300 रुपयाची जी वस्तू आहे ते आमच्याकडे फक्त 700, 600, 500 रुपयाला या ठिकाणी भेटेल. अशा प्रकारचं जास्त मार्जिन ग्राहकांना त्यांनी ठेवलेलं आहे. तर निश्चितच आपण या दुकानाला भेट द्यावी. आणि दुकानाचं नाव आहे हरिओम बेंटेक्स ज्वेलरी. विष्णू खंडागळे हे त्यांचे ऑनर आहेत. आपण या दुकानाला भेट देऊ शकता नक्कीच.